नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आज आपण इकॉनॉमिक्स म्हणजेच अर्थशास्त्र या घटकावरील महत्त्वाचे असे 15 प्रश्न पाहणार आहोत, जे की तुमच्या महाराष्ट्र दुय्यम सेवा अराजपत्रित गट ब संयुक्त पूर्वपरीक्षा दिनांक 8 ऑक्टोबर 2022ला जी तुमची परीक्षा झाली होती, तर त्यातले फक्त इकॉनॉमिक्स म्हणजेच अर्थशास्त्राशी संबंधित महत्त्वाचे जे 15 प्रश्न आहेत तर ते आजच्या या व्हिडिओमध्ये आपण स्पष्टीकरणासहित पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा व तुमच्या मित्रांना देखील शेअर करा. प्रश्न क्रमांक 56, मार्च 2020 अखेर कोणत्या राज्यात प्राथमिक कृषी पतसंस्थांची संख्या सर्वाधिक होती? तर लक्षात घ्या, आपल्या महाराष्ट्र राज्यामध्येच 2020 मार्च अखेर प्राथमिक कृषी ज्या पतसंस्था आहेत त्याची संख्या जी आहे ती सर्वाधिक अधिक होती. त्यावेळचा हा करंट अफेअरचा प्रश्न होता. तर महाराष्ट्रामध्ये ही संख्या पतसंस्थेची अधिक होती 2020चा विचार करता. पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक 57, 1993मध्ये सरकारने टिंबटिंब यांच्या अध्यक्षतेखाली सार्वजनिक क्षेत्रातील उपक्रमांची निर्गुंतवणूक करण्यासाठी कोणती समिती नेमली होती? तर लक्षात घ्या, निर्गुंतवणूक करण्यासाठी 1993मध्ये सरकारने कोणती समिती नेमली होती आपल्याला असं विचारलं आहे. तर लक्षात घ्या, सी रंगराजन समिती जी होती तर ती नेमली होती. लक्षात घ्या, कधी? 1993मध्ये सरकारने सी रंगराजन यांच्या अध्यक्षतेखाली सार्वजनिक क्षेत्रातील उपक्रमांची निर्गुंतवणूक करण्यासाठी समिती नेमली होती. सी रंगराजन समिती त्याचं नाव होतं 1993मध्ये. पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक 58, सन 2017-18 मध्ये भारतातील सर्वाधिक प्रत्यक्ष विदेशी गुंतवणूक म्हणजे FDI 23.6% टिंबटिंब या क्षेत्रात होती. तर 2017-18चा आपल्याला विचारलेला आहे. तर त्यावेळेस जर पाहिलं तर सर्वाधिक गुंतवणूक जी होती तर ती संप्रेषण सेवा म्हणजे त्याला आपण कम्युनिकेशन सर्व्हिस म्हणतो. तर या कम्युनिकेशन सर्व्हिस संप्रेषण सेवामध्ये FDIची 23.6%ची गुंतवणूक आहे भारतातील, ती प्रत्यक्ष विदेशी गुंतवणूक ज्याला आपण म्हणतो FDI, तर ती संप्रेषण सेवा या क्षेत्रामध्ये होती 2017-18मध्ये. आणि सध्याला तुम्ही जर पाहिलं तर 2023-24चा जर तुम्ही विचार केला तर सर्वात जास्त संगणकामध्ये जास्त इन्व्हेस्टमेंट आहे, लक्षात घ्या 2023-24मध्ये. आणि 2 नंबरला जे आहे तर ते सेवा क्षेत्रामध्ये गुंतवणूक आहे FDIची, हे देखील लक्षात घ्या. आणि महाराष्ट्रात जर विचार केलं तर सेवा क्षेत्रामध्ये 2024मध्ये सर्वात जास्त गुंतवणूक आहे 2023-24 या आर्थिक वर्षामध्ये, हे देखील लक्षात ठेवा. सध्याला करंटचं तुम्हाला ते विचारलं जाऊ शकतं. पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक 59, वायू प्रदूषणाच्या वाढत्या समस्येचा सामना करण्यासाठी 2021-22च्या अर्थसंकल्पात 10 लाखांपेक्षा अधिक लोकसंख्या असलेल्या टिंबटिंब शहरी केंद्रासाठी 2217 कोटी प्रदान करण्याचा प्रस्ताव आहे. तर त्यावेळेचा हा करंट अफेअरचा प्रश्न होता 2021-22च्या अर्थसंकल्पात. तर तुम्ही जे आहे तर सध्याला जो आत्ताचे 2023-24मध्ये जे काही अर्थसंकल्प राज्याचा असू द्या किंवा केंद्राचा, त्यामध्ये कोणत्या क्षेत्रात किती गुंतवणूक केली आहे आणि कशासाठी केली आहे हे तुम्ही लक्षात घेणं गरजेचं आहे. त्याच्या आकडेवारी तुम्ही पाठ करा. तर 42 शहरे होती त्यावेळेस केंद्रासाठी, तर त्या 2217 कोटी प्रदान करण्याचा असा निर्णय घेतलेला होता. प्रदूषणाच्या वाढत्या समस्येचा सामना करण्यासाठी 42 शहरांसाठी आज 2217 कोटी प्रदान करण्याचा प्रस्ताव होता त्यावेळेस 2021-22 मध्ये. ऑप्शन 2 आपल्या या प्रश्नाचं योग्य आन्सर असेल. तर प्रश्न क्रमांक 60 तुम्ही इथे पाहू शकता, काय दिलेलं आहे, योग्य जोड्या जुळवा. तर आता जोड्या लावायच्या आहेत. तर पहिल्यांदा काय दिले, देशातील द्वितीय क्रमांकाचा कृषी प्रधान उद्योग. तर लक्षात घ्या, द्वितीय क्रमांकाचा जो उद्योग आहे आपल्या देशातील तो आहे साखर उद्योग, जो की द्वितीय क्रमांकामध्ये मोडतो. त्याप्रमाणे देशातील सर्वात जुना व संघटित क्षेत्रातील उद्योग जर म्हणलं तर तो कोणता आहे, सुती कापड उद्योग, सर्वात जुना उद्योग म्हटलं तर संघटित क्षेत्रातील. आणि जलद औद्योगिकरणास कारणीभूत ठरणारा जो उद्योग आहे तर तो लोह आणि स्टील उद्योग. यामुळे जे आहे तर ते जलद औद्योगिकरण सुरू झालेलं आहे, लोह व स्टील उद्योग. आणि नवीन तंत्रज्ञानाचा वापर तर आपल्या वाहनांमध्ये होत असताना दिसत आहे. हा वाहन उद्योग जो आहे तर तो नवीन तंत्रज्ञानाचा वापर त्यामध्ये दिसत आहे, तो उद्योग येईल. इथे जर पाहिलं तर 3 1 2 4 हे आपल्याला ऑप्शन 3 मध्ये दिलेलं आहे, तेच आपलं या प्रश्नाचं योग्य आन्सर असेल. तर पुढील प्रश्न पाहूयात. तर प्रश्न क्रमांक 61 तुम्ही इथे पाहू शकता, नियंत्रण आणि महालेखापरीक्षक म्हणजे कॅगशी संबंधित हा प्रश्न आहे. यांना पुरवणी लेखा परीक्षणाचे आदेश देण्याचा अधिकार असून लेखा परीक्षण अहवाल प्राप्त झाल्यापासून टिंबटिंब दिवसाच्या आत लेखा परीक्षण अहवालावर ते टिप्पणी करू शकतात. म्हणजे अहवाल दिल्यानंतर किती दिवसानंतर कॅग जे आहे तर त्या अहवालावरती टिप्पणी करू शकतात. तर ते जे आहे तर ते एकूण 60 दिवसानंतर त्या अहवाल झाल्यानंतर तर त्यावरती टिप्पणी करू शकतात. ऑप्शन 2 मध्ये दिले तेच आपलं योग्य आन्सर असेल. तर प्रश्न क्रमांक 62 तुम्ही इथे पाहू शकतात, राजकोषीय तूट आणि वर्षभरातील व्याज भरणा यातील फरकाला टिंबटिंब म्हणतात. तर लक्षात घ्या, राजकोषीय तूट आणि जो वर्षभरातील व्याज भरणा असतो त्याला आपण काय म्हणतो, प्राथमिक तूट असे म्हणतो. ऑप्शन 3 मध्ये दिलेला आहे, तेच आपलं या प्रश्नाचं योग्य आन्सर असेल. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 63. तर काय दिलं आपल्याला प्रश्न क्रमांक 63 मध्ये, केंद्रीय उत्पादन शुल्काची राज्यांमधील वाटणीसाठी सातव्या वित्त आयोगाच्या संदर्भात खालील विधाने विचारात घ्या. तर सातव्या वित्त आयोगाशी संबंधित आपल्याला हा प्रश्न विचारलेला आहे. तर लक्षात घ्या, इथे काय काय विधाने दिलेली आहेत.
तर लोकसंख्येसाठी 25% भार, तर हे बरोबर होतं. त्यावेळेस सातव्याच्या योजनेमध्ये जे आहे तर ते लोकसंख्येसाठी 25% भार होता. आणि अजून एक कोणतं विधान आहे, राज्यांमधील उत्पन्नाच्या समानतेसाठी 25% भार, हे एक त्यामध्ये होतं. पण बाकीचं जे दिलेलं आहे तर ते दोन वाक्य या संबंधित त्यावेळेस चुकीची होती. म्हणजे सातवा वित्त आयोग बघा काही विचारता आयोग सध्या तुम्हाला, त्यामुळे सगळं काय तुम्हाला जो डाटा आहे तो माहीत असणे गरजेचं आहे. तर हे दोन वाक्य चुकीची होती त्यावेळेस. फक्त लोकसंख्येसाठी 25% भार होता त्यामध्ये आणि राज्यांमधील उत्पन्नाच्या समानतेसाठी 25% भार होता. म्हणजे फक्त ए व डी जे आहे तर ती योग्य विधाने होती त्या संदर्भात ऑप्शन 1 मध्ये दिलेलं आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 64, खालील विधाने विचारात घ्या. तर आता ए बी सी असे आपल्या तीन विधाने दिलेली आहेत, तर वरीलपैकी कोणती विधाने योग्य आहेत आपल्याला ते निवडायचे आहेत. तर लक्षात घ्या, पहिलं विधान काय आहे, ठेव विमा पत हमी महामंडळे सुधारणा कायदा संसदेने 2021 मध्ये मंजूर केलेला होता. तर बरोबर 2021 मध्ये हा त्यावेळेचा हा करंट अफेअरचा प्रश्न होता, त्यावेळेस मंजूर केलेला होता. ठेव विम्याचा हप्ता ठेवीदारांकडून वसूल केला जातो. तर लक्षात घ्या, हा जो आहे तर तो ठेवीदारांकडून वसूल केला जात नाही, डायरेक्ट ठेवीदारांकडून वसूल केला जात नसतो. जो काही बँकेत ठेवला त्याकडून तो त्यांच्याकडून वसूल केला जातो. हे जे विधान जे आहे तर ते चुकीचं होतं. आणि ठेव विमा हप्ता सर्व विमाधारक बँकांसाठी अनिवार्य आहे, तर तो बँकांकडून इथे जर तुम्ही पाहिलं तर वसूल केला जातो आणि तो सर्व विमाधारक ज्या बँका आहेत तर त्यासाठी अनिवार्य केलेला आहे ठेव विमा हप्ता. म्हणजे ए व सी जे आहे तर त्यासंबंधी जे आहेत तर ती विधाने योग्य आहेत आपल्याला असं म्हणता येईल. ऑप्शन 2 आपल्या या प्रश्नाचं योग्य आन्सर असेल. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 65, खालील विधाने विचारात घ्या. आता इथे देखील ए बी सी असे तीन विधाने दिलेली आहेत, तर वर दिलेल्या विधान किंवा विधानांपैकी कोणते विधान किंवा विधाने योग्य, तर आता इथे देखील आपल्याला तिन्हीपैकी योग्य विधाने निवडायची आहेत. तर आता पहिलं विधान जर तुम्ही पाहिलं तर काय दिलं आहे, संपूर्ण ग्रामीण रोजगार योजना जी सप्टेंबर 2019 मध्ये सुरू करण्यात आली होती. तर बरोबर आहे, संपूर्ण ग्रामीण रोजगार योजना जी होती तर ती 2001 सप्टेंबरमध्ये सुरू करण्यात आली होती. महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना म्हणजे मनरेगा योजना फेब्रुवारी 2006 मध्ये सुरू करण्यात आली होती. तर हे देखील विधान योग्य आहे. मनरेगा योजना जी आहे तर ती 2000 योजना, म्हणजे तुम्हाला जर पाहिलं तर योजनांवरती जास्त भर दिलेला दिसतोय. म्हणजे संपूर्ण ग्रामीण रोजगार योजना 2001 साली आणि ही मनरेगा योजना 2 फेब्रुवारी 2006 सुरू झाली होती. आणि 3 मध्ये काय झाले, नेहरू रोजगार योजना ऑक्टोबर 1990 मध्ये, बरोबर आहे, ऑक्टोबर 1989मध्ये ही सुरू करण्यात आली होती. फक्त हे ते एकच शब्द त्यांनी चुकीचा वापरला आहे, तर ग्रामीण गरिबांच्या फायद्यासाठी सुरू करण्यात आली होती. तर लक्षात घ्या, ग्रामीण गरिबांच्या नाही तर ते शहरी गरिबांच्या फायद्यासाठी सुरू करण्यात आली, म्हणजे शहरांसाठी योजना होती ही नेहरू रोजगार योजना. म्हणजे इथे फक्त एक शब्द ग्रामीण टाकल्यामुळे इथे तिसरं विधान जे आहे तर ते चुकीचं ठरतं. लक्षात घ्या, ते शहरी पाहिजे होतं, म्हणून फक्त सी विधान जे आहे तर ते चुकीचं आहे. वरीलपैकी दोन विधाने जी आहेत, संपूर्ण ग्रामीण रोजगार योजना आणि मनरेगा संबंधित, ही दोनच विधाने फक्त योग्य आहेत आपल्याला म्हणता येईल. ए व बी फक्त योग्य आहेत. पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक 66. 2016ची NK Singh समिती ही टिंबटिंबशी संबंधित आहे. तर लक्षात घ्या, NK Singh हे 16व्या आपल्या 15व्या वित्त आयोगाचे अध्यक्ष होते. तर त्यांची जी समिती आहे 2016ची ही, तर ती वित्तीय जबाबदारी आणि अर्थसंकल्पीय व्यवस्थापनाचा कायदा याशी संबंधित आहे. ऑप्शन 4मध्ये दिलेला आहे. आणि सध्याला 16वा वित्त आयोग जर तुम्ही पाहिला तर त्याचे अध्यक्ष अरविंद पनगढिया हे आहेत. NK Singh हे 15व्या वित्त आयोगाचे जो की सध्याला सुरू आहे त्याचे अध्यक्ष होते. आणि त्यांच्याकडे आता 2016चा त्यावेळेस वित्तीय जबाबदारी आणि अर्थसंकल्पीय व्यवस्थापन कायद्याशी संबंधित आहेत NK Singh समिती. पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक 67. भारतात 1980 ते 1985 या काळात लहान जमीनधारकता होण्याची खालीलपैकी कोणती कारणे होती? म्हणजे लहान जमीन धारकता होण्याची कारणे आपल्याला विचारली आहेत, म्हणजे 80 ते 85 या काळात विचारले, तर ABCD पर्याय आपल्याला इथे दिलेले आहेत. तर इथे पहिलं कारण जर तुम्ही पाहिलं तर वारसा कायदा, तर बरोबर आहे. वारसा कायद्यामुळे तुम्ही जर पाहिलं तर जमिनीचे डिवायडेशन झालं आणि कमी जमीन धारकता लहान होऊ लागले, मालकी हक्क जे आहे तर ते वाढू लागले वारसा हक्कामुळे, त्याप्रमाणे जमीन लहान धारकता होऊ लागली, लहान जमिनीची धारकता, हे योग्य आहे. वेगाने वाढणारी लोकसंख्या हे देखील त्याचं एक कारण आहे. आणि ग्रामीण कर्जबाजारीपणा, म्हणजे ग्रामीणमध्ये लोक जे आहेत तर ते कर्जबाजारी झाले आणि त्यांनी जमिनी जे होते त्या विकून टाकल्या, त्यामुळे देखील लहान जमीन धारकता त्यांची झालेली दिसते आपल्याला. वरील तीन कारणे योग्य आहेत, पण चारमध्ये तुम्ही जर पाहिलं तर वेगाने वाढणारी संयुक्त कुटुंब व्यवस्था, तर हे एक कारण आपल्याला म्हणता येणार नाही याचं. फक्त वरीलपैकी ABC कारणे जी आहेत तर ती योग्य आहेत लहान जमीन धारकता होण्यासंबंधी, म्हणून ऑप्शन 3 आपल्या या प्रश्नाचा योग्य आन्सर असेल. पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक 68. राऊरकेला, भिलाई आणि दुर्गापूर येथे सार्वजनिक क्षेत्रातील तीन मोठे स्टील प्रकल्प कोणत्या पंचवार्षिक योजनेदरम्यान उभारण्यात आले होते? तर लक्षात घ्या, वरच आपण या संबंधित प्रश्न पाहिला होता भिलाई प्रकल्पाबद्दल. तर हे तिन्ही जे प्रकल्प होते तर त्यावेळेस तुम्ही जर पाहिलं तर ती दुसरी पंचवार्षिक योजना होती आपली 1956 ते 1961, ही जी दुसरी योजना होती आपली तर 56 ते 61, तर या योजनेच्या दरम्यान हे तीन प्रकल्प जे होते राऊरकेला, भिलाई आणि दुर्गापूर, हे तीन मोठे स्टील प्रकल्प जे आहेत तर ते उभारण्यात आले होते दुसऱ्या पंचवार्षिक योजनेदरम्यान. आणि दुसऱ्या पंचवार्षिक योजनेचा जो मुख्य भर होता तो देखील अवजड उद्योगांवरती होता, त्यामुळे हे उद्योग जे आहेत तर ते दुसऱ्या पंचवार्षिक योजनेमध्ये उभारण्यात आले होते. पुढे प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक 69.
खालीलपैकी कोणते राष्ट्रीय लोकसंख्या धोरण 2000चे उद्दिष्ट नाही? म्हणजे 2000चे जे लोकसंख्या धोरण होतं त्याचं उद्दिष्ट नव्हतं कोणतं? तर इथे एकमध्ये काय दिलं, बालमृत्यूचे प्रमाण कमी करणे, तर हे उद्दिष्ट होतं. सार्वत्रिक लसीकरण करणे हे देखील उद्दिष्ट होतं. आणि 2 मुलांचे लहान कुटुंब स्वीकारण्यास प्रोत्साहन देणे हे उद्दिष्ट होतं. पण गरीब मुलांसाठी मध्यान्ह भोजन हे काय त्याचं उद्दिष्ट नव्हतं 2000च्या धोरणाचं लोकसंख्येच्या. म्हणून ऑप्शन 3 आपलं या प्रश्नाचं योग्य आन्सर असेल. तर पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक 70, खालीलपैकी कोणता भारतीय रिझर्व्ह बँकेचा म्हणजेच RBIचा बँकेचा परिणामकारक मौद्रिक उपाय नाही? तर मौद्रिक उपाय कोणकोणते? बँक दर येतो, त्यामध्ये रोख राखीव प्रमाण म्हणतो, SLR असतो, त्याप्रमाणे वैधानिक रोखता प्रमाण. पण नैतिक समजावणी जे आहे तर तो त्याचा गुणात्मक उपाय आहे, मौद्रिक नाही. म्हणून ऑप्शन 2 जे आहे तर ते आपलं योग्य आन्सर असेल. मोरल जे म्हणतो त्याला आपण नैतिक समजावणी जी आहे तर ती मौद्रिक नाही तर ती गुणात्मक आहे.